नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
हजारों के बीच में, जैसे एक फूल हो हजारों के बीच में, जिंदगी की सारी खुशियां हो आपके नसीब में, जैसे एक ही चांद होता है तारों के बीच में. मनमिळाऊ, सर्वांना सोबत घेऊन चालणारे, कष्टाळू, व्यवसायाशी प्रामाणिक, शिक्षणावर प्रेम करणारे, सामाजिक कार्यात हिरीरीने भाग घेणारे मनीष तळेकर यांचा 50वा वाढदिवस 2 एप्रिल 2024 रोजी त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी Tala नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, स्वीकृत नगरसेवक व गोम वेदक विद्या मंदिरचे चेअरमन श्री महेंद्रशेठ कजबजे, श्री अविनाश पिसाळ, श्री रामदास तळकर, पिटसई संस्थेचे सचिव श्री संजय रेड्डीज, पन्हेळी हायस्कूलचे चेअरमन श्री श्रीराम कजबजे, गोम वेदक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, पढवण हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री बळीराम चव्हाण, मांदाड हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर, गोम वेदक विद्यामंदिर Tala ज्युनियर कॉलेज पिटसई मांदाड पढवण आदी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. मनीष तळेकर गेल्या 20 वर्षांपासून टेलरिंगचे प्रामाणिक काम करत आहेत. मुंबईत गारमेंटमध्ये काही वर्ष काम केलं, पण मुंबईत काही केल्या मन रमत नव्हते. त्यांनी मुंबई सोडली आणि थेट आपलं Tala गाव गाठलं. येथे टेलरिंगचा व्यवसाय सुरू केला. त्यातच आपला उदरनिर्वाह चालवत मुलांना डॉक्टर बनवण्याचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. अतिशय संघर्ष करत आपल्या मुलांना शिक्षण दिल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुकही झाले. मनीष तळेकर यांनी आपला 50वा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. मानवी जीवन म्हणजे टप्पे गाठणे आणि छाप सोडणे. आपला जन्म झाल्यापासून आपण शेवटचा श्वास घेतो तोपर्यंत एकामागून एक मैलाचा दगड ओलांडून तयार होण्याचे अनंत वळण असते. विशेष म्हणजे यालाच आपण जीवनाचा प्रवास म्हणतो. अशा प्रत्येक मैलाच्या दगडातून मिळालेल्या उपलब्धी आणि अनुभवांचा संग्रह करत मनीष तळेकर यांनी आपला 50वा वाढदिवस साजरा केला. या संपूर्ण प्रवासादरम्यान आपण अनेक घटकांमधून जातो, ज्या आपल्या बुद्धीला आकार देतात, आपले व्यक्तिमत्व बनवतात आणि आपल्याला जीवनाबद्दलचे अमूल्य ज्ञान आणि समज समृद्ध करतात. 50व्या वर्षी पोहोचणे हा असाच एक जीवनाचा महत्त्वाचा टप्पा असतो. मनीष तळेकर यांचा सुवर्ण महोत्सव हा केवळ एक आकडा नसून जीवनाच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणून मित्र आणि कुटुंबांसह हा गौरवशाली क्षण साजरा करताना अत्यानंद होणं स्वाभाविक आहे. जीवन एक अशी क्रिया आहे जी कोणत्याही किमतीत चुकवू नये आणि जेव्हा तुमचा 50वा वाढदिवस साजरा करण्याचा विचार येतो, आपल्या लहानपणीच्या चिंतामुक्त दिवसाचा आनंद लुटता यावा आणि तो आयुष्यभरासाठी संस्मरणीय व्हावा यासाठी मनीष तळेकर यांनी आपला 50वा वाढदिवस साजरा केला आहे.
आमची प्रार्थना आहे की पुढील अनेक वर्ष तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. तुमच्या आयुष्यात आनंद फुलू द्या, ओठांवर सुगंधासारखे हसू द्या. नेहमी आनंदानं हसत राहून आपण शताब्दी महोत्सव साजरा करावा अशा मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
मनीष बापू तळेकर 1974 साली आमच्या बापू काकांच्या पोटी जन्म आलेला सुपुत्र. आज त्यांचा 50वा वाढदिवस. अतिशय कष्टातून आणि गरिबीतून त्यांनी आपलं SSC पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि टेलरिंग कामचा व्यवसाय त्यांनी जोडला. वडिलांचा धंदा इस्त्रीचा होता, म्हणजे तो कपड्याशीच निगडीत होते, पण त्यामध्ये त्यांनी टेलरिंग अतिशय उत्कृष्ट टेलर म्हणून तळामध्ये आज नावाजलेले आहेत. टेलरिंग करता करता आपल्या मुलांना चांगल्या सुसंस्कृत करण्यासाठी आज त्यांचा एक मुलगा डॉक्टरीचं शिक्षण घेत आहे. 2 वर्षामध्ये त्याचं शिक्षण पूर्ण होईल. ते त्याच्या शिक्षणासाठी Tala सोडून पुण्याला पण गेले होते, तिथेही त्यांनी कष्ट केले, पण परत त्यांच्या मनात आलं की माझं गावच बरं, आणि ते गावाकडे पुन्हा परतून आले आणि चांगल्या प्रकारे परत त्यांनी त्यांचा व्यवसाय चालू केला. त्यांच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना व्यवसायात पूर्णपणे यश मिळून भरभराट होऊन आज त्यांचे कष्ट संपून त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी चांगल्या प्रकारे डॉक्टर होऊन आर्थिक कमाईच्या मागे त्यांना चांगलं लागावं, त्यांचे कष्ट संपावे एवढी आई चंडिकाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
मनीष शेठ यांचा व्यवसाय हा टेलरिंगचा व्यवसाय आहे, परंतु माणसांचा व्यवसाय कुठलाही जरी असला तर माणसाकडे मनमिळाऊ स्वभाव आणि माणसं जोडण्याचा जर वृत्ती असेल तर नक्कीच माणसं त्यांच्या भोवती जमा होतात आणि तोच स्वभाव मनीष शेठकडे आहे आणि त्यांनी आज सर्व क्षेत्रातली माणसं आपली केलेली आहेत. हे करत असताना त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं आणि आज त्यांचा मुलगा BMS doctor होतोय, मुलगी देखील 12वी सायन्स या ठिकाणी एक्झाम दिलेली आहे. मला वाटतं हेच त्यांना या सर्वांच्या वतीने आशीर्वाद राहतील आणि मी परमेश्वराला प्रार्थना करेन की मनीष शेठला निरोगी आयुष्य आणि या ठिकाणी पुन्हा त्यांना हेच काम.
एक व्यक्तिमत्व, एक जरी व्यवसाय टेलरिंगचा करत असला की जसं कापड जोडण्याचं काम ते करत असतात तसं माणसं जोडण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे.
शैक्षणिक क्षेत्राशी जास्त असणाऱ्या व्यक्तीशी जास्त घनिष्ठ संबंध आलेला आहे आणि त्यांनी आपलं कुटुंब सांभाळून एक मुलाला डॉक्टर बनवण्याचं एक स्वप्न त्यांनी पूर्ण केलं आहे. डॉक्टर बनवणे एक सोपं काम नसतं, त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये मधून पूर्ण केलेलं आहे. अशा manish talekar यांना माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबातर्फे लाख लाख शुभेच्छा.
सुरुवातीलाच मित्र मनीष यास 50व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. 50 वर्षाच्या ह्या प्रदीर्घ प्रवासामध्ये आज आपल्या सर्वांच्या लक्षात येत असेल की त्यांनी जमवलेले त्याची जी काही मित्रमंडळी आहेत ही फक्त तळ्यापुरती मर्यादित नसून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील रहिवासी असलेले त्यांनी मित्र जमा केलेले आहेत. आपल्या सहज लक्षात आलं असेल की ते मी मगाशी आलो त्यावेळेला सर्व जी जमलेली माणसं होती ती पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की मनीषनी टेलरिंगचा व्यवसाय, शिंप्याचा व्यवसाय करत असताना जसा दाबीण आणि ती जी काय सुई असते त्याच्यातून कापड शिवण्याचं जे काम होत असतं तसं त्यांनी माणसं जोडण्याचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. ते ह्या निमित्ताने आपल्याला दिसतं. आणि सर्वजण शेवटी त्याची 50 वर्ष जेव्हा पूर्ण होत आहेत तेव्हा त्या 50व्या वर्षाला शुभेच्छा देत असताना शुभेच्छा देण्यासाठी आज सर्वजण इथं हजर आहेत. मनीष, जर तुझ्याकडे पाहिलं तर 50 वर्ष वाटत नाही. म्हणजे मला असं वाटलं की मनीष म्हणजे अजून 30-35 वर्षाचा असू शकतो, 30-32 वर्षाचा, परंतु शेवटी जे आहे ते आहेच. की या 50 वर्षामध्ये तू, आम्ही शिंपी समाजामध्ये जन्माला आलो, इथे श्रीराम कसबेचे व्यापार संघाचे अध्यक्ष आहेत की ते मी शिंपी समाजामध्ये जन्माला आलो, परंतु शिंप्याचा व्यवसाय का आम्ही दोघांनीही केला नाही. परंतु आमच्या शिंपी समाजाचं नाव म्हणजे शिंपी म्हणून तू राखलंस त्याबद्दल शिंपी समाजाच्या वतीने सुद्धा तुझं अभिनंदन करतो. कारण शेवटी हा जो जो पिढीजात व्यवसाय आहे तो व्यवसाय कोणीतरी केल्याशिवाय ती गोष्ट टिकत नाही आणि ती टिकवण्याचं काम तू केलंस त्याबद्दल मनापासून तुझं अभिनंदन करतो. कुटुंबामध्ये मोठे बंधू असतील, त्याच्यानंतरचे बंधू असतील किंवा कुटुंब म्हणून तू सगळ्यांना जपण्याचा प्रयत्न केलास ते सुद्धा या निमित्ताने दिसतंय. तुझ्या आळीतील, तुझ्या वाडीतील तुझ्या समाजाचे अध्यक्ष रामदास काका असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष बंधू असेल, ही सगळी मंडळी जेव्हा तुझ्या आणि अविनाश पिसाळ नगरसेवक असेल, ही सगळी मंडळी तुझ्यासाठी इथं उपस्थित राहतात. याचा अर्थ सगळ्या स्थलामध्ये सगळ्या ठिकाणी तू सगळ्यांसाठी उपयोगी पडताना दिसतोय. तुझ्या वडिलांनी, मी तुझ्या वडिलांना लहानपणी पाहिलेलं आहे की बापू तळेकर हे नाव तळ्यामध्ये तितकंच म्हणजे तोलामोलाचं होतं की त्यावेळेला इस्त्रीचा व्यवसाय आणि चंडिका देवीच्या विश्वस्तांमध्ये आपलं 12 बलुतेदारांमध्ये जे काही बापूंचं नाव होतं ते बापूंचं नाव सुद्धा तू त्या निमित्ताने राखलंस असं मला याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करावं असं वाटतं. तू तुझ्या कुटुंबामध्ये तुझ्या पत्नीची साथ तुला 100% चांगली मिळाली हे निश्चित आमच्यासारख्याला समजतंय. तुझ्या शिक्षक मंडळींचा सहवास स्वतःच्या सानिध्यामध्ये ठेवलास, शिक्षकांचा सहवास तुला प्राप्त झाल्यामुळे तुझ्या कुटुंबामध्ये तुझी जी नवीन पिढी आहे, तुझा मुलगा असेल मुलगी असेल, यांना शिक्षणाचं महत्व तू त्या निमित्ताने पटवून दिलंस. आणि आज मला माहित नाही तळ्याच्या समाजामध्ये डॉक्टर मुलगा अजून कुणाचा झाला नसेल कदाचित, परंतु माझ्या माहितीप्रमाणे तळ्यामध्ये रहिवासी असलेल्या तुझ्या कुटुंबामध्ये तू तुझ्या मुलाला डॉक्टर करतोयस ही सर्वात देवाने दिलेली तुला मोठी देणगी आहे. आणि डॉक्टर करण्यामध्ये तुझं जे काय योगदान आहे ते निश्चितच मनीष तुझं मोठं आहे. दुसरी मुलगी तुझी 12वी सायन्स करते, याचा अर्थ ती सुद्धा तितकीच काहीतरी मोठं शिक्षण घेणार आहे असं दिसतंय. म्हणजे स्वतः जरी मनीष किती शिकला असेल मला माहित नाही, परंतु मुलांच्या बाबतीत तू दहावीच जेमतेम दहावीपर्यंत शिकलास, परंतु मुलांच्या बाबतीत तुझे काय गगनभरी ज्याला म्हणतो ना आकाशाकडे झेप घेतल्यासारखी जी झेप घेतलीस ती सुद्धा तुझ्या पत्नीचं, तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाचं सर्वांचंच त्या निमित्ताने मी अभिनंदन करतो. वयाची 50 पूर्ण करत असताना एक टेलर कामाचा व्यवसाय करत असताना तू अहोरात्र मेहनत केलेली आहेस. सुरुवातीला म्हणजे मशीन नव्हतं त्यामुळे पायपीट केलेली आहे आणि त्याच्यानंतर मशीनच्या साहाय्याने तू दुसऱ्या 2 जणांना काम देत तू जो तुझा व्यवसाय सांभाळलास त्याबद्दल मनापासून तुझं अभिनंदन करतो. 50 वर्ष पूर्ण करत असताना ईश्वराला प्रार्थना करतो की तुझ्या हातनं तुझ्या संपूर्ण कुटुंबाची, तुझ्या या वाडीची, गावाची चांगली सेवा घडो आणि ईश्वर तुला असं आयुष्य देवो की सुखाचं, आनंदाचं, यशाचं आणि भरभराटीचं आयुष्य देवो. भरभराट तर निश्चित होणार आहे की ज्याचा मुलगा भविष्यामध्ये डॉक्टर होईल निश्चितच त्याचं आयुष्य आरोग्यदायी असेल, आर्थिक सुबत्तेचं असेल आणि या सगळ्या गोष्टी तुला ईश्वर देवो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि तू जो का हा संच जमा केलायस हा सगळा संच सदैव तुझ्या पाठीवर राहो. जानराव सर, अगदीच पदवीधर मतदारसंघाची जर निवडणूक लागली तर एक मनीषला जर भेटून गेलो तर बरंचसं काम आता होऊ शकतं असं माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे सगळेजण हसायला लागले बघा. तर ते हे सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुला हार्दिक शुभेच्छा देऊन तुझ्या पत्नीला, तुझ्या कुटुंबाला या शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.